Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 7385556652.
पालघरमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. भरधाव कारने बाईक स्वाराला चिरडलं. या अपघातामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला. कामावरून घराच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. मनोहर रोडवरील गणेश घाट येथे अपघाताची घटना घडली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी कार चालकाला पकडून चोप दिला. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. मनोर पोलिसांनी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पालघरच्या मनोर मार्गावरील गणेश घाट येथे कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. मध्यरात्री 1च्या सुमारास ही घटना घडली. या अपघातात वाडा तालुक्यातील चांबले येथे राहणाऱ्या सागर पाटील या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सागर पाटील कामावरून घरी परतत असताना त्याला भरधाव कारने जोरदार धडक दिल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. कार चालक घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण स्थानिक नागरिकांनी त्याला पकडून चोप दिला व त्यानंतर तो पळून गेला. दरम्यान पोलिसांनी मोबाईल ट्रेस करून या चालकाला मनोरजवळील एका हॉटेलमधून अटक केली. आरोपी कार चालकाविरोधात हिट अँड रन प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.